अरे अरे, कुठे चालला आहात? मला विचारल्याशिवाय तुम्ही बाहेर पडू नका असं मी तुम्हाला सांगितलं होत ना, तरी पण तुम्ही बाहेर आला आहात. तुम्ही सडत आहात, तुमचा रोग आम्हालाही देता का? तुम्ही जा तुमच्या खोलीत. अनिता चिडून म्हणाली. सुनबाई, मला बाहेर यायचे नव्हते, पण तू ना मला दूध दिले ना पाणी, आणि या कोरड्या रोट्या पाण्याशिवाय मला गिळता येत नाहीत. अनिताचे सासरे कैलासजी म्हणाले. तेव्हा कैलासजींचा मुलगा महेश येतो आणि अनिताला सांगतो, अनिता, तू मला खूप भाजी दिली होतीस म्हणून मी ती भाजी टाकून दिली आहे. तू अन्नाची नासाडी होणार नाही त्यानुसार अन्न तयार कर. आणि तू मला 2 वाट्या खीरही दिली होतीस. अग तू मला इतके कशाला जेवण दिले, ते वाया गेले. अहो जेवण कसे वाया जाणार, हा म्हातारा आहे ना, असं म्हणत अनिता अंगणात जाते आणि फोडलेल्या नारळाची वाटी घेऊन येते. ती वाटी किती दिवसांपासून पावसाच्या पाण्याने भरलेली होती कोणास ठाऊक, त्यामुळे त्या वाटीला शेवाळही आली होती. ती एक वाटी आणते आणि त्यात महेशच्या ताटातली खीर ठेवते आणि कैलासजींना देते आणि म्हणते, हे बघा, आज तुमचे नशीब चांगले होते म्हणून तुम्हाला खीर आणि भाजी पण मिळाली. जा आणि ती भाकरी खा. तेव्हा कैलासजी म्हणाले, पण सुनबाई, ही वाटी किती घाण आहे, यात मी कसे खाऊ शकतो, त्यातून दुर्गंधीही येत आहे. तू मला महेशची उष्टी वाटी देऊ शकली असती. काय म्हणालात तुम्ही? मी तुम्हाला यापैकी एक वाटी देऊ का? तुम्हाला तुमच्या हातावरच्या जखमा दिसत नाहीत का? अहो मला जमलं तर मी तुम्हाला जमिनीवर अन्न देईन, पण माझ्या वाटीमध्ये देणार नाही, असे बोलून अनिता तिथून निघून गेली. त्या घाणेरड्या नारळाची वाटी घेऊन कैलासजी शांतपणे निघून जातात, पण त्याच्या दुर्गंधीमुळे ते भाजी खाऊ शकले नाहीत आणि ते त्या दिवशी फक्त कोरडी भाकरी खाऊन झोपले. दुसऱ्या दिवशी अनिता महेशला सांगते, ऐका, तुमच्या वडिलांचे काहीतरी करा, त्यांच्यावरची ती जखम पाहून मला किळस येते. तेव्हा महेश बोलतो, तुला काय वाटते, मी त्यांची जखम बरी करण्यासाठी मी माझे घर विकावे असे तुला वाटते का? मी त्यांना परत डॉक्टरकडे घेऊन जाऊ का? मी त्यांना डॉक्टरकडे घेऊन गेलो तर किती खर्च होईल हे तुला माहीत आहे का? अहो मी तुम्हाला सांगते की तुम्ही त्यांना सरकारी दवाखान्यात ठेवून या, निदान आपल्याला कोणताही धोका होणार नाही. तेव्हा महेश तिला बोलतो, अग सरकारी दवाखान्यात ते नुसते पट्टी बदलून परत पाठवतात. आपण त्यांना किती वेळा सरकारी दवाखान्यात नेले आहे माहीत नाही. अशी कोणती जखम आहे जी सुकत नाही? वास्तविक कैलासजींच्या हाताला आणि पायाला जखम झाली होती, जी बरीच वेळ बरी होत नव्हती. सरकारी डॉक्टर फक्त दवाखान्यात साफसफाई करून घरी पाठवून देत होते. सरकारी डॉक्टर बाहेरून औषधे व मलम आणण्यास सांगत होते, पण महेशने कुठलेही औषध किंवा मलम आणले नाही.
मग जखम कशी सुकणार? कैलासजी व्यवसायाने शेतकरी होते. झाडे आणि वनस्पतींबद्दल त्यांना भरपूर ज्ञान होते. जेव्हा जेव्हा त्यांना जखमेत तीव्र वेदना होत असे तेव्हा ते झाडाझुडपातून काही औषधी वनस्पतींची पाने आणून जखमेवर लावत असे. यामुळे त्यांना वेदनांपासून जरा आराम मिळत होता. पण हळूहळू जखम एवढी खोल झाली की त्यांना त्रास होऊ लागला. एके रात्री कैलासजींच्या जखमेचे दुखणे खूप तीव्र झाले. सुरुवातीला त्यांनी बराच वेळ ते सहन केले. मात्र वेदना वाढल्याने ते महेशला उठवायला गेले. बेटा, मला खूप त्रास होतोय, आता मला सहन होत नाही. तेव्हा त्यांची सून म्हणाली, अरे हा म्हातारा मला कधीच आराम करू देत नाही. मग अनिता महेशला उठवत म्हणाली, उठा आणि बघा काय झालंय तुमच्या बापाला. कळत नाही का ते एवढे ओरडतात? हा म्हातारा मरतही नाही आणि मला झोपही देत नाही. तेव्हा महेश म्हणाला, तू शांतपणे झोप, त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, त्यांना ओरडू दे. तुला तुझी झोप खराब करण्याची काहीही गरज नाही, कारण ते आपल्याला त्रासच देत राहतात. त्यांनी आपले जीवन दयनीय केले आहे. इकडे कैलासजी त्यांच्या वेदनांनी त्रस्त होऊन स्वयंपाकघरात गेले आणि जखमेवर थोडी हळद आणि बर्फ लावू लागले. जेव्हा सकाळी अनिताने स्वयंपाकघरात पाहिलं तर तेल आणि हळदीचा डबा उघडा होता आणि फ्रीजच्या बाहेर बर्फाचा ट्रेही पडून होता. मग ती तोंडावर मास्क लावून थेट कैलासजींच्या खोलीत जाते. कैलासजींच्या पायाभोवती हळदीची पट्टी बांधलेली ती पाहते तेव्हा तिचे रक्त उकळते आणि ती म्हणू लागते, हे म्हाताऱ्या, तुझी हिंमत कशी झाली किचनमध्ये जाऊन तिथल्या वस्तूंना हात लावण्याची? आता मला निर्णय घ्यावा लागेल. असे बोलून ती खोलीला बाहेरून कुलूप लावून निघून जाते. साधारण 1-2 तासांनी महेश काही माणसांसोबत येतो. कैलासजी काही बोलायच्या आधीच ते लोक कैलासजींना त्यांच्या पलंगासह घेऊन जाऊ लागले. तेव्हा कैलासजी म्हणाले, अरे हे सगळं काय करताय बेटा? तुम्ही मला कुठे नेत आहात? तुम्ही मला खाली ठेवा, मी पडेन. रडत रडत कैलासजी त्यांच्या मुलाला सांगत होते. तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही काळजी करू नका, मी काय तुमची अंत्ययात्रा काढत नाहीये, मी फक्त तुमची बाहेरच्या गाई म्हशींच्या गोट्यात व्यवस्था करतोय. तुम्हाला कोणत्या आजाराने ग्रासले आहे हे माहीत नाही. तुम्हाला जगायचे आहे पण आम्हाला अजून मरायचे नाही. इथून पुढे तुम्ही इथेच राहा आणि घराच्या आत येण्याची हिंमत करू नका, याची तुम्ही काळजी घ्या. महेशने असे बोलून कैलासजींना त्या अवस्थेवर सोडले. कडाक्याची थंडीवर गोटाही धुळीने भरला होता. वर्षानुवर्षी गाई म्हशी असायच्या ज्यासाठी हा गोटा बांधला होता. आजपासून ते कैलासजींचे घर झाले होते. आता कैलासजी ही अजून काय करणार होते? ते तिथेच शांतपणे पडून राहिले. अनेक वेळा कैलासजी आवाज देऊन थकून जायचे. तेव्हा कुठे अनिता जेवण घेऊन बाहेर यायची. ती त्यांना असे जेवण सरकवून द्यायची की कैलासजींना जणू काही संसर्गजन्य रोग आहे. अनेक वेळा अनिता त्यांना जेवणही देत नव्हती. एक दिवस कैलासजींना तिने जेवण दिले नाही, त्यामुळे कैलासजी घराच्या दारात पोहोचले आणि त्यांनी नातवाला हाक मारली.
तेव्हा त्यांच्या नातवाने त्याच्या आईच्या नकलत आजोबांना एक दुधाचा ग्लास दिला. पण जेव्हा ही गोष्ट अनिताला समजली तेव्हा तिने त्याला खूप मारले. त्या दिवशी अनिताने त्यांना पूर्ण दिवसभर जेवण दिले नाही. एक दिवस अनिता महेशला सांगते, तुझा बाप मरत नाही आणि आपल्याला शांतीने जगू देत नाही. ते दिवसभर घरीच राहतात तरीही त्यांना खूप भूक लागते. त्यांचे बघावे तेव्हा पोट रिकामे असते. मी आता या म्हाताऱ्याला खरोखर खूप कंटाळली आहे. त्यांच्या जेवणात विष टाकावे असे मला वाटतं. अनिता हे सर्व महेशशी बोलत असतानाच कैलासजी जेवण मागायला येतात. तेव्हा त्यांना खूप वाईट वाटते. जेव्हा त्यांचा मुलगा त्यांना पाहतो तेव्हा त्याला खूप राग येतो. तो त्याच्या वडिलांजवळ येतो आणि त्यांना घराबाहेर ढकलून देतो आणि त्यांना रागाने बोलू लागतो, मी तुम्हाला सांगितले होते ना की घरात येऊ नका. तुम्हाला मी वारंवार सांगितलं होत ना इथे येऊ नका, तरी पण तुम्ही परत परत काय येता आमच्या घरात? आता बास झाले बाबा, आतापासून तुम्ही त्या गोट्यातही राहू नका. आता तुम्ही तिथूनही निघून जा. आता तुम्ही तुमच्या राहण्याची व्यवस्था दुसरीकडे कुठेतरी करा. तुम्ही कुठेही राहा, झाडाच्या सावलीत राहा, वावरत राहा, रस्त्यावर राहा, आम्हाला काहीही फरक पडणार नाही. आता तुम्हाला इथे येण्याची गरज नाही. तेव्हा कैलासजी म्हणाले, बेटा तू असे करू नकोस. मी कुठे जाऊ? तू माझ्यावर दया कर, मी तुझा बाप आहे. यापुढे मी कधीही खायला मागायला येणार नाही आणि कधीही इथे परत येणार नाही. पण महेशचे मन डगमगले नाही. कैलासजी रडत रडत रस्त्याने चालले होते. थंडीचे वातावरण होते, त्यामुळे थोडासा सूर्यप्रकाश पाहून कैलासजी बाजारात रोपे विकणाऱ्या माळीजवळ बसले. मळलेले धोतर, शर्ट, पायात घाणेरडी पट्टी आणि डोळ्यात अश्रू. ते तिथेच बसून विचार करू लागले, आता कुठे जायचे, काय करायचे? तेव्हाच एक स्त्री त्या वनस्पती विक्रेत्याजवळ थांबते आणि म्हणते, भाऊ, हे रोप भांड्यात वाढेल का? आणि ते रोप लावायचा दुसरा कोणता अनोखा मार्ग आहे का? तेव्हा तो रोप विक्रेता म्हणाला, अरे नाही नाही, आपण असेही लावू शकतो. ते खूप चांगल्या बियाण्यांपासून वाढले आहे. तेव्हा मध्येच कैलासजी म्हणाले, नाही मुली, हे रोप कुंडीत उगवणार नाही. आणि तरीही तुला ते कुंडीत वाढवायचे असेल तर मातीत थोडे शेण टाक, कदाचित ते वाढेल. या वनस्पतीला मजबूत सूर्यप्रकाश आवडतो, म्हणून तू ते रोप सूर्यप्रकाशात ठेव. जेव्हा कैलासजींनी वनस्पतींबद्दल बोलताना ऐकले तेव्हा ते त्यांच्याबद्दल बोलण्यापासून स्वतःला रोखू शकले नाहीत आणि त्यांचे दुःख विसरण्यासाठी त्यांनी वनस्पतींच्या वैशिष्ट्यांबद्दल त्यांना सांगण्यास सुरुवात केली. तेव्हा ती महिला म्हणाली, अरे वा काका, तुम्हाला झाडे आणि वनस्पतींबद्दल खूप माहिती आहे असं मला वाटतं. तसे आपण काय करता? तेव्हा कैलासजी म्हणाले, होय मुली, मी एक शेतकरी आहे, त्यामुळे मला झाडे आणि वनस्पतींमध्ये रस आहे. तेव्हा ती महिला म्हणाली, काका, मला एक माळी पाहिजे, तुम्ही काम कराल का?
माझ्या घरी. तेव्हा कैलासजी म्हणाले, मुली, मी तुझ्यापासून काहीही लपवणार नाही. ही माझी जखम आहे, यामुळे माझ्या मुलानेच मला घरात ठेवले नाही तर दुसरे कोणी मला कसे ठेवेल. तेव्हा ती महिला म्हणाली, तुम्हाला फक्त जखमेमुळे तुमच्या मुलाने हाकलून दिले. हल्लीच्या मुलांना काय झाले आहे मला समजतच नाही. ती महिला म्हणाली, काका, कधी तुमच्या मुलाने तुमच्यावर इलाज केला का? तेव्हा कैलासजी म्हणाले, माझ्या मुलाने मला सरकारी दवाखान्यात नेले होते. सरकारी डॉक्टरने मला फक्त पट्टी बदलून घरी पाठवले. त्यांनी सांगितले होते की बाहेरून औषधे घ्या, पण माझ्या मुलाने कोणतेही औषध विकत घेतले नाही आणि तेव्हापासून हे असेच आहे. त्या महिलेचे नाव जान्हवी होते. जान्हवीला कैलासजींच्या बोलण्यावर दया आली आणि तिने त्यांना तिच्यासोबत क्लिनिकमध्ये नेले. डॉक्टरांनी सांगितले की जर तुम्ही त्यांना वेळेवर आणले नसते तर या जखमेमुळे त्यांचा हात काम करू शकला नसता. ही जखम आतून सडत आहे. तेथे त्यांना ड्रेसिंग केल्यानंतर काही औषध देण्यात आले. तेव्हा जान्हवी कैलासजींना तिच्या घरी घेऊन आली आणि म्हणाली, काका, आता तुम्ही असे रस्त्यावर राहणार नाही. मी तुमच्या राहण्याची आणि कामाची व्यवस्था केली आहे. तुम्ही तुमच्या बळावर स्वाभिमानाने जगावे अशी माझी इच्छा आहे. लाज वाटाली पाहिजे अशा मुलांची जी आपल्या आई वडिलांना अजिबात आदर करत नाहीत. काका, तुम्ही माझ्या घरी काम कराल ना? तेव्हा कैलासजी म्हणाले, मुली, मी आता कुठे जाणार असा विचार करत बसलो होतो. मी काय करणार? मी देवाला बोलत होतो की आता मला तू तुझ्याजवळ बोलव अशी प्रार्थनाही करत होतो. पण बघ देवाने माझी प्रार्थना कशी स्वीकारली. मुली, शेतकरी कष्टाला कधीच घाबरत नाही आणि एखाद्यावर ओझे होण्यापेक्षा मी कठोर परिश्रम करून जगणे पसंत करेन. कैलासजींच्या सततच्या उपचारांमुळे आणि औषधांमुळे त्यांची जखम सुखली आणि आता ते निरोगी दिसू लागले. तेव्हा जान्हवीने त्यांना तिचा पूर्ण बंगला दाखवला. काका, मला माझ्या बागेसाठी माळीची गरज होती. बरं, तुम्हाला बागकाम चांगलं माहीत आहे ना? ते काय आहे काका, मला नेहमी माझी बाग डोलताना बघायला आवडते, पण मी ज्याला इथे कामावर ठेवते तो निवांत आणि निष्काळजी राहतो. परिणामी माझी बाग नापीक राहते. तेव्हा कैलासजी म्हणाले, मुली, तू इथे राहत नाहीस का? नाही काका, मी परदेशात राहते. हे घर माझ्या वडिलांचे आहे आणि वडिलांना त्यांचे घर आणि बाग खूप प्रिय होती. त्यांच्या बंगल्यातील त्यांना झाडे नेहमी हिरवीगार राहावीत ही त्यांची शेवटची इच्छा होती. मी इथे राहत नाही, पण या घराची काळजी घेण्याची जबाबदारी माझी आहे. साफसफाई, बागकाम सर्व काही, पण मी इथे राहू शकत नाही आणि याचा फायदा येथील सर्व कर्मचारी घेतात. इथली माती चांगली नाही असं ते म्हणतात.
पण बाबांच्या काळात या बागेचं काय वैभव होतं. मी परदेशात गेली तर ही जबाबदारी मी तुमच्यावर सोडणार आहे. काका, माझा तुमच्यावर विश्वास आहे. मला विश्वास आहे की तुम्ही ही बाग पहिल्यासारखी कराल आणि मी वर्षातून एकदाच इकडे येऊ शकेन. जान्हवी गेल्यानंतर कैलाशजींनी केवळ बागच नाही तर संपूर्ण बंगल्याचा कायापालट केला. त्यांच्या कार्यकाळात कोणालाही गाफील राहण्याची वेळ मिळत नाही. दिवस गेले आणि एक वर्ष गेले. जान्हवी तिच्या बंगल्यावर परतली तेव्हा तिची बाग पाहून तिचा डोळ्यांवर विश्वास बसेना. बागेचे फोटो आणि व्हिडिओ तिने याआधी पाहिले होते, पण ते स्वतःच्या डोळ्यांनी पाहून तिला जास्त आनंद झाला. यावेळी जान्हवीची मुलगी तिच्यासोबत आली होती. जान्हवीची मुलगी सिमीने अशी फुलांची बाग बघितली की तिलाही ती बाग खूप आवडली. ती कैलाशजींना म्हणाली, आजोबा, तुम्ही हे सर्व कसे केले? तुम्हाला माहीत आहे की तुम्ही तुमच्या बागकामाच्या पद्धती यूट्यूबवर शेअर केल्यास तुम्ही खूप प्रसिद्ध व्हाल. तेव्हा कैलासजी म्हणाले, अरे नाही मुली, हे सगळे करायला मला कुठे येते? मला फक्त माती, बिया, फुले, झाडे यांची माहिती आहे आणि हे करताना मला खूप आनंद मिळतो. तेव्हा सिमी म्हणाली, काळजी करू नका आजोबा, तुम्हाला फक्त तुमची आवडती काम करायची आहे. मी फक्त व्हिडिओ आणि चॅनेल बनवीन आणि तुम्हाला शिकवेन. आता कैलासजींनी ही सिमीने सांगितले तसेच केले. ती कैलासजींना म्हणाली, जेव्हा लोक तुम्हाला बागकाम करताना पाहतील तेव्हा तुम्ही किती प्रसिद्ध व्हाल हे तेव्हा तुम्हाला समजेल. वास्तविक सिमीने कैलासजीचा व्हिडिओ आणि चॅनल बनवला होता. कैलासजी इतके प्रसिद्ध झाले की लोक त्यांना ओळखू लागले. त्यांच्या तंत्रज्ञानाबद्दल सांगण्यासाठी त्यांना देशविदेशातून फोन येऊ लागले, कारण त्यांना झाडे, वनस्पती आणि वनौषधींबद्दल भरपूर ज्ञान होते. त्यामुळे त्यांनी त्यावरही व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. आता कैलासजींकडे सर्व काही होते, नाव आणि पैसा. एक दिवस जान्हवीने त्यांना अचानक सांगितले की मला माझा हा बंगला विकायचा नाही, कारण माझ्या वडिलांच्या आठवणी त्याच्याशी जोडलेल्या आहेत. पण मी एवढ्या दुरून त्याची काळजी घेणं खूप अवघड आहे. म्हणूनच मला हा बंगला आता तुम्हाला विकायचा आहे. कारण जो माणूस त्याचा मालक न बनता तिची इतकी काळजी घेऊ शकतो, तो त्याचा मालक झाल्यानंतर त्याचे किती संरक्षण करेल. आता ते चांगल्या हातात आहे आणि ते खरेदी करण्यासाठी मी तुमच्याकडून कोणतेही बाजारभाव आकारणार नाही. तुम्हाला जेवढे देता येईल तेवढे द्या मला. तेव्हा कैलासजी म्हणाले, जेव्हा मी कठीण प्रसंगातून जात होतो तेव्हा तू मला खूप साथ दिली आणि आता माझ्यावर विश्वास ठेवून तू तुझ्या वडिलांचा वारसा मला देत आहेस. मग मी त्याची योग्य किंमत कशी देऊ शकत नाही, कारण देवाच्या कृपेने मला या घरातूनच रोजगाराचे साधन मिळाले आहे. त्यामुळे माझ्यासाठीही हे वरदानच आहे. तुम्ही दूर गेलात तरी हे घर फक्त तुमचंच आहे आणि या घराचे दरवाजे तुमच्यासाठी सदैव खुले असतील. जान्हवी गेल्यानंतर कैलाशजींनी त्या घराच्या उरलेल्या भागात बागकाम सुरू केले आणि वनौषधी आणि झाडे लावायला सुरुवात केली.
यासोबतच त्यांनी नर्सरीही उघडली. आता त्यांच्याकडे नेहमीच गर्दी असायची. त्यांनी किचन गार्डनही केले. जे काही भाजीपाला असेल ते विकू लागले. त्यांच्या बागेतील हिरव्या भाज्या पाहून लोक त्यांची भाजी चांगल्या भावाने विकत घेत. यामुळे त्यांना दुप्पट पैसे मिळत. ते इतके प्रसिद्ध झाले की लोक फक्त त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी आणि त्यांना पाहण्यासाठी त्यांच्या बंगल्यावर यायचे. एक दिवस पहाटे महेशच्या घराचे दार कोणीतरी वाजवले. तो रागातच म्हणाला, हो बाबा, कोण आहे? अनिताने जाऊन दरवाजा उघडला तर बाहेर तिचे आजारी वडील उभे होते. बाबा, तुम्ही आणि या अवस्थेत तुम्हाला बरे वाटत नाही का? तेव्हा तिचे वडील म्हणाले, मुली, मला मुलाने आणि सुनेने घरातून हाकलून दिले आहे. ते मला म्हणाले की आता मी तुमची सेवा करू शकत नाही. मी आजारी झालो होतो. माझी पूर्ण एक महिना तब्येत बरी नव्हती. ते मला म्हणाले, तुम्हाला कोणता रोग लागला आहे हे माहीत नाही. असे बोलून त्यांनी मला घराबाहेर काढले. आता मी कुठे जाणार होतो म्हणून मी तुझ्याकडे आलो. पण बाबा, तुम्हाला दादाने असे कसे बाहेर काढले? ते घर तुमचं आहे आणि त्याला सगळं घर हडपायचे आहे का? म्हातारपणात तुम्ही कुठे जाणार? ते घर तुमचे आहे आणि तुम्ही त्या घराचे मालक आहात. चल आता माझ्यासोबत, मी तुम्हाला तुमचा हक्क मिळवून देते. तुमच्या सुनेला लाज वाटत नाही का? ती तुमच्याशी अशी कशी वागू शकते? आणि भाऊही नालायक आहे, तोही काही बोलला नाही. अनिताने रडत रडत वडिलांना विचारले आणि तिने वडिलांना खोलीत बसवले. तेवढ्यात पुन्हा दारावरची बेल वाजली. महेशने दरवाजा उघडताच एक व्यक्ती त्याला घर रिकामी करण्याची नोटीस असल्याचे सांगतो. आठवडाभरात तुम्हाला हे घर रिकामे करावे लागेल, असे त्या व्यक्तीने सांगितले. तेव्हा महेश म्हणाला, आम्हाला घरातून कोण हाकलून देणार? आम्ही भाडेकरू आहोत का? अनिता महेशच्या मागून बाहेर येत म्हणाली. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, बघा, आम्हाला काहीही माहीत नाही. आम्हाला फक्त कोर्टाच्या नोटीसचे पालन करायचे आहे. कोर्टाच्या म्हणण्यानुसार हे घर ज्यांच्या मालकीचे आहे त्यांनी तुमच्यावर जबरदस्तीने हे घर घेतल्याचा आरोप केला आहे. तेव्हा महेश म्हणाला, हो जा, मला उत्तम प्रकारे समजले आहे. आजच्या अगोदर हे घर ज्यांच्या मालकीचे होते ते लोक काही वर्षापूर्वी मरून गेले आहेत. ते माझे वडील होते. तुम्ही येथून पळा, नाही तर मी पोलिसांना बोलावू का? महेश असे म्हणताच कैलासजी मागून म्हणतात, पोलिसांना फोन केलास तर तूच अडकशील बेटा. मी पोलिसांना बोलावले आहे कारण मला माहीत होते की तुम्ही लोक हे घर इतक्या सहजतेने सोडणार नाहीत. तेव्हा महेश म्हणाला, बाबा, तुम्ही जिवंत आहात का? पण तुम्ही हे कसे सिद्ध करू शकता? हे घर तर माझ्या नावावर आहे आणि मी पोलीस वकिलांना पैसे देऊन हे घर माझ्या नावावर करीन. तोपर्यंत पोलीस येतात. कोणी काही बोलण्याआधीच महेशने पोलिसांना बाजूला येण्यास सांगितले आणि नंतर तो पोलिसांना सांगतो, साहेब, हे माझे वडील आहेत. ते वर्षांपूर्वी घरातून पळून गेले होते आणि आता हे घर माझे आहे.
आणि साहेब, तुम्हाला कागद बघायचे असतील तर साईटला या, मी तुम्हाला दाखवतो. या वेड्या माणसाच्या शब्दाला काय किंमत आहे? त्यानंतर अनिताचे वडील पोलिसांना सांगू लागले, हे वेडे नाही, ते नॉर्मल माणूस आहेत. अनिताचे वडील महेशच्या वडिलांना बोलू लागले, तुम्ही एवढे दिवस कुठे होतात? ते अनिताला बोलू लागले, मुली तू तुझ्या सासऱ्यांना घरातून का हाकलून देत आहेस? हे त्यांचे घर आहे आणि तुम्ही का खोटे बोलत आहात की ते वेडे झाले आहेत? पोलिसांना संपूर्ण सत्य समोर आले. पोलीस म्हणाले, महेशची काळजी करू नका, मी माझ्या सोयीनुसार व्यवहार करतो. हे प्रकरण काय आहे हे पोलिसांना समजले. पोलीस कैलासजींकडे जातात आणि म्हणतात, नमस्कार साहेब, तुमच्या बंगल्यांबद्दल खूप चर्चा आहे. मग तुम्ही या छोट्याशा घराचं काय करणार? कारण ते तुमच्या काहीही फायद्याचे नाही. पोलिसांचे कैलासजीशी बोलून झाल्यावर ते महेशला सांगतात, आता हे घर तुम्हाला रिकामे करावे लागेल, कारण तुमच्या वडिलांनी हे घर तुम्हाला खाली करायला सांगितले आहे. मग त्यांना रोखणारे आम्ही कोण? एवढी मोठी माणसे असे बोलत असताना त्यांची चूक तर नसावी. तेव्हा महेश म्हणतो, एवढी मोठी माणसे? साहेब, तुमचा काही गैरसमज झाला आहे असे मला वाटते. ते एक सामान्य माणूस आहेत. तेव्हा पोलीस म्हणाले, आमचा नाही तर तुझा गैरसमज झाला आहे. तुला माहीत आहेत का हे कोण आहेत? हे आजचे सर्वात मोठे यूट्यूब आहेत. या शहरातीलच नव्हे तर देशाचे आणि जगाचे लोक त्यांना ओळखतात. या शहरात त्यांचा बंगला करोडोंचा आहे. पोलिसांचे बोलणे ऐकून अनिता आणि महेशला धक्काच बसला. आपल्या हातातून सगळे जात आहे असे मुलाला वाटले. लगेच तो वडिलांना म्हणाला, बाबा, चूक मुलाकडून होते, पण पालक त्याला क्वचितच इतकी कठोर शिक्षा देतात. तो आणखी काही बोलण्याआधीच कैलासजींनी त्याला चापट मारली आणि म्हणाले, क्षमा ही चुकांची असते, पापाची नसते. त्यानंतर चंद्राबाबूनेही अनिताच्या गालावर चापट मारली आणि म्हणाले, तुम्ही मुलांनी माझी इज्जत खराब केली आहे. माझा मुलगा आणि मुलगी दोघेही नालायक निघाले. मुलाने मला घरातून हाकलून दिले आणि मुलीने तिच्या सासऱ्यांना हाकलून दिले. मला समाधीजींशी डोळा मिळवायला लाज वाटते. समाधीजी, शक्य असल्यास माझ्या मुलीला क्षमा करा. आता तुम्हाला हे देखील समजले आहे की जर पालक आपल्या मुलांवर प्रेम करू शकतात आणि त्यांच्या प्रेमाची प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकतात आणि वेळ आल्यावर ते वडील त्याला मातीतही मिळू शकतात. आता लवकर हे घर सोड आणि माझ्या नजरेतून गायब हो. वडिलांचे असे संतप्त रूप पाहून दोघेही विनवणी करू लागले आणि त्यांच्या पाया पडून क्षमा मागू लागले. पण कैलासजींच्या मनात फक्त द्वेष होता. त्यांना आपल्या मुलाची आणि सुनेची जराही दया आली नाही आणि ते आपल्या गाडीत बसले आणि तिथून आपल्या मोठ्या वाड्यात गेले. आणि निघताना अनिताच्या वडिलांनी चंद्राबाबूजींनाही सोबत घेतलं की मुलांना आता आमची गरज नाही, समाधीजी तुम्ही माझ्यासोबत राहू शकता. इतकं छळणारे आपले वडील आज कुठे पोहोचले याचं महेश आणि अनिताला अजूनही आश्चर्य वाटत होतं. पण आता इच्छा असूनही ते काही करू शकणार नव्हते.
कैलासजींनी आपल्या मुलाकडे व सुनेकडेही मागे वळून पाहिले नाही आणि दोघेही घरोघरी अडखळत राहिले. त्या दोघांनी कैलासजींना किती वाईट वागणूक दिली होती हे आज त्यांना जाणवत होतं. आज महेश आणि अनिता त्यांच्या कृत्याचे फळ भोगत आहेत आणि त्यांना घरोघरी भटकावे लागत आहे. माणसाला जे काही मिळायचे ते मिळेलच. कोणीतरी बरोबरच म्हटले आहे की ज्याने झाड पेरले तो बाभळीच्या झाडाचा आंबा कसा खाणार. मित्रांनो, काळ बदलायला उशीर होत नाही. आज ऊन असेल तर उद्या सावली असेल. आज जर अंधार असेल तर उद्या उजेड असेल. आज श्रीमंती असेल तर उद्या गरिबीही असेल. आज जर तुम्ही कोणाशी वाईट वागलात तर तुमच्यावर वाईट गोष्टी नक्कीच घडतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाचे भले केले असेल तर तुमचे नक्कीच चांगले होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.